नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज खूप खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज आहे गणेश उत्सव. आज सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार आहेत. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट केला आहे. आज सगळ्यांच्याच घरी खूप छान वातावरण असेल, तसंच आमच्या घरीसुद्धा आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही बाप्पा आणायला सुद्धा जाऊ. तोपर्यंत आम्ही आता घरची तयारी करते, मोदक जेवणाची वगैरे. तर चला बघूया आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर इकडे मोदकाची तयारी चालू आहे आणि इकडे वालाची भाजी. हॅलो, दुसरा दिवस चालू झाला तरी ह्याचा अजून डेकोरेशन चालू आहे दरवर्षीप्रमाणे. आणि हे देखो, हे देखो, पुरे सदरा बिदरा घाल के रेडी आहे.
बाबू आज अडकव.
आणि
त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, त्या कोकणात गणेश चतुर्थी.
नाव काढू नको तांदुळाचे, गेले मोदक लाले गव्हाचे. नाव काढू नको तांदुळाचे, गेले मोदक लाले गव्हाचे.
डौलान भक्तनाचे आनंदान, धर्मरूढी जुगारून सार विसरून भान, धर्मरूढी जुगारून सार विसरून भान, आता लावलाय.
काय आलं? काय करायचंय? काय करायचं?
हाय कर, हाय हाय. माऊ पण तयारी करून आले. आमचा मोर्या उठला. एक कलरचे आहे रिया, हे निले आहोत. रिया, तुम्ही यावर्षी निले आहोत.
आमची मॅचिंग आहे, मॅचिंग. आणि मोदक रेडी आहेत.
काय आहे ते दाखव.
सध्या उलटे सुलटे ठेवलेत, नंतर दाखवतो. कुठे चालला तू बाबा? आता थोड्याच वेळात बाप्पा आणणार आहेत, म्हणून हे कण्याची रांगोळी काढतात. गावी हीच रांगोळी खरंच खूप शोभा देते. आणि जसे बाप्पा घरात येतात तशी पावलं काढली जातात आणि जातेवेळी अशी उलटी, जसं म्हणजे जसे बाप्पा जातात तशी. तर इकडे गणपती सगळे असे देवळामध्ये ठेवलेले असतात, म्हणजे आधीच गणपती आणलेले असतात आणि देवळामध्ये ठेवलेले असतात. आणि त्यानंतर ज्या दिवशी गणेशोत्सव असतं त्या दिवशी सगळेजण आपापल्या घरी गणपती बाप्पांना घेऊन जातात. तर हे बघा असे आणि हे आहेत आमचे राजे, म्हणजे हे आहे आमचे गणपती बाप्पा. तर चला आता मी
गणपती बाप्पा तुम्ही खाली जा, तुम्ही
खाली कर.
आता आमचा गणपती आणलाय.
ए विशू, टाळ घेतलेला आहे, घेतला काय तो?
गणपती बाप्पा.
नाही, तुमचा उद्घाटन कधी आहे?
आता बँजो लावलाय ना. मंगल मूर्ती.
हा.
तू मागाशी तुला बोललो ते हे कर, फूक जा जरा दूर येते. तिथं बसून राहिलीस ती शेवटी ती आपोआप पेटली आग.
तिला राग आला तर जायला मुंबईला.
समजलं?
हे पाय चाटायचे.
जरा
खाली उतरायचा.
शेण असला तर आला. वहिनी नाक पेटवशो.
पाच जण लागतात ना तिथे?
तिथे
गणपती बाप्पा
मोरया.
तिथे पाच जण.
तू असं हा.
इथे पाच जण लागतील.
अरे उलटा कुठे तू असं
आणि आता गणपती आमचा बसला आहे, पण लाईट गेली आहे. रिया रिया पूजा करते.
तिकडे जाऊन जा, बाजूला जाऊन जा.
पेटन आहे.
पेटला तो.
सध्या लाईट गेले त्यामुळे समजून घ्या.
तुम्ही बुवा नाही, कोण नाही.
त्या दादांना घ्या. सगळेजण एक सोबत जेवायला बसलेत.
याचा.
जेवा.
म्हणजे आम्ही त्रिमूर्ती.
हा, तुमचे हे तुमचे त्रिमूर्त.
आम्ही त्रिमूर्ती तर हे पण त्रिमूर्ती.
हा, मग तेच बोलते.
आता मामाकडे प्रस्थान, मामाकडे ना रिया? रिया दिसत नाही. शी, केस काय?
हे बघा गावी किती सुंदर वाटतं पावसातून. हे आमचं गाव आहे आणि आम्ही आलोय आता इकडे पलीकडच्या गावामध्ये. हे एवढंच डिफरन्स आहे, मध्ये एक शेत.